नमस्कार सगळं सगळ्यांना, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. तर चला आता मी काय बनवत आहे तर बघा, इथे पत्तागोबी किसून घेतलेली आहे आणि एक गाजर पण आहे आणि साहित्य दाखवते काय काय घेतलं आहे ते. तर चला, इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि आला लसूणची पेस्ट आणि इथे आहे सोया सॉस आणि रेड चिली. इथे घेतलेला आहे मीठ आणि आपला हा घरगुती मसाला, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर. तर चला आता याच्यात काय काय लागते ते टाकते मी आता. तर मी याच्यामध्ये टाकणार आहे आता मीठ स्वादनुसार, जास्त होईल हा. एक चम्मच मी मीठ टाकलेला आहे आणि मिरची पावडर आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट. आणि दोन चम्मच मिरची पावडर टाकलं आहे, हळद आणि धनिया पावडर. आणि याच्यात टाकते आता मी आला लसूणची पेस्ट. कांदा एक चिरून घेतलेला आहे मी, बारीक कट करून घेतलेला आहे. आता टाकते सॉस, थोडंसंच टाकते. आणि हा टाकला आहे रेड चिली, हा थोडा थोडाच टाकलेला आहे. तर आत मसाला आता आपल्याला हा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. काय झालं? हा आता एक जीव करून घेते मी मस्त. आरची पकड ग, पकड ना. तर बघा आता मस्त मिक्स करून घेतलेला आहे हा मसाला एक जीव, छानपैकी मस्त कोटिंग झालेला आहे. आणि याच्यामध्ये आता टाकते मैदा एक वाटी आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर. आता याला मी छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. आता लागेल तर पुन्हा मी टाकणार आहे. चला आता याला मी मिक्स करून घेते. तर बघा छानपैकी असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल गरम झाल्यानंतर मस्त हे काढून घेते. आता बघू आता कसे होते. तर तर व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत. तर बघा आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण काढू आता मस्त.
तर बघा आता आपले खाऊन घ्या आता गरम गरम मस्त. बघा किती मस्त. आणि इकडे मी काढलेले पण आहे तळून. बघा किती छान मस्त फ्लेवर दिसते. आर्चीला खूप आवडते. दोन तीन दिवसामात दोन. तर बघा आता झाले, आता हे काढून घेते मी आता. आर्ची घे ना ग. तर बघा मी असे म्हणजे थोडे छोटे पण नाही आणि मोठे पण नाही, असं मीडियम साईजचे मी काढून घेत आहे. मस्त कसं वाटते तुम्हाला? आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे मस्त. हे बघा मस्त कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आतून मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे. तर बघा मस्त असे कुरकुरीत माझे मंचुरियन झाले. तर चला आता आर्चीला टेस्ट करायला दे. तर बघा मस्त प्लेटात घेतले आर्चीने आणि खात आहे मस्त. कसे झाले का? कसे झाले?
छान.
छान. टेस्ट कसं वाटत आहे?
सॉससोबत पण छान लागतं.
हां, नाहीतर काय, एकच नंबर. आणि आर्ची खूप दिवसातून म्हणजे खूप दिवस झाले मागे लागली होती, बनव बनव, फायनली आज बनवूनच टाकलं मी. चला आज आहे, उद्या आहे गुरुवार.
मामा
चला आता मी टेस्ट करून बघते.
या म्हणे.
हे तर झाले मस्त मंचुरियन.
ते ना भैरा ऋषी बाबा कसं आहे, असं वड आहे हा चांगला, त्याला एवढं एवढं शद्र आहे, त्याच्यातून तीर्थ निघते.
कसे वाटते
ते बाया नसतात काढत, माणसंच
बघू.
एवढ्या सॉस खाते आंबट.
काढतात.
हां मस्त,
आधी एक रुपया टाकावा लागते, दोन रुपये टाकावा लागते, तेव्हा पाणी काढ. पैशानं
एकच नंबर झाले मस्त.
पण अंदरचे जे राहते ना थोडा नाही जमत लागत चांगला.
कुरकुरीतच आहे मस्त.
कुरकुरीत आहे पण अंदरचा थोडासा कडक कडक राहते ना.
जंगलात ते शेतात
नाही असंच राहते, बाहेरून कुरकुरीत मस्त, अंदरून सॉफ्ट. तर चला या तुम्ही पण खायला. एकच नंबर झालेला आहे मस्त, बाहेर जसं मिळते तसंच.
दगदग होते, कोण्या गावाला गेल्या.
तर चला बाय.
सर्दी.